नमस्ते फ्रेंड्स, हे आहे ते ताज हॉटेल. हो हो, तेच ताज हॉटेल जे आपण स्वप्नात दिवसाढवळ्या देखील बघतो. आणि खरंच ताज हॉटेलमध्ये जायचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्याच ताज हॉटेलमध्ये आपण आज चौघा जणांचं फक्त बारा हजार रुपये बिल आलेलं आहे. त्यामुळं असं काही नाही की आपण ताजमध्ये जेवायला जाऊ शकत नाही. हा आहे तो त्यांचा वेटिंग रूम आहे. इथे तुम्ही जेवण्यासाठी वेटिंग करू शकता. आणि हे आहे ते तिथे लावलेले एक युनिक असे पीसेस खरंच खूप छान आहे. ताज म्हटल्यानंतर ताजची फिलिंग तर आलीच पाहिजे. मग त्याच पद्धतीनं त्यांनी ताजची फिलिंग्स येण्यासाठी ताजसारखाच माहोल देखील तिथे बनवलेला आहे. प्रत्येक व्हरायटीज आहे, वेगवेगळ्या वस्तू तिथे लावलेत. का लावलेत देव जाणे, कुणी विचारलं नाही. पण इथे लावलेल्या युनिक वस्तू खरंच खूप छान आहे. मला सगळ्यात आवडलं ते म्हणजे आपले बाप्पा इथे लावलेले आहेत. आता ही आहे ती वेटिंग रूम आहे, जिथे बसून तुम्ही जेवणासाठी वाट बघू शकता आणि तुमची वेळ आल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं. आणि खरंच ए हा ताज एकदा आतून बघण्यासारखा आहे. नक्की एकदा व्हिजिट करा. आणि त्याचा मेनू कार्ड कसा आहे तो देखील मी पुढे दाखवते आहे. नक्की तो मेनू कार्ड बघा, खूप सुंदर असा आहे. आता तसे तुम्ही बघितले तर म्हणशील बाप रे, अडीच हजार असे इथले जे रेट्स आहेत ते आहेत. पण तुम्ही तुमच्या मनानुसार इथला जे डिशेस आहेत ते मागवू शकता. मी तुम्हाला पूर्ण मेनू कार्ड आहे तो इथे दाखवलेला आहे. जास्त बिल येत नाही, घाबरण्याची गरज नाही. आपण असंही हॉटेलमध्ये गेल्यानंतर एक डिश सातशे ते आठशे रुपयाला असते, याचा डबल आणि काही काहीमध्ये ट्रिपल रेट केलेले आहेत. एवढाच फरक आहे, जास्त फरक नाही. त्यामुळे जाण्या अगोदर फार घाबरण्याची काही गरज नाही की किती मोठं बिल येईल, काय होईल. सर्वसामान्य देखील एक दिवस कमीत कमी जाऊन आपण चहा तरी तिथे पिऊच शकतो. कारण चहाची किंमत देखील तुम्ही ऐकला तर म्हणाल बाप रे, एवढे चहाची किंमत एका दिवसाची आहे, ती वर्षभर मी याचा चहा बाहेर पिईल. कारण इथे चहाची किंमत आहे ती साडेसहाशे रुपयाला एक चहा आहे. त्यामुळे गेलात इथे तुम्हाला मी दाखवलं आहे की चहाच्या किमती देखील किती आहेत. तर त्यांचा हा मेनू कार्ड आहे आणि साडेसहाशे रुपयाला तुम्हाला इथे चहाची किंमत दिसते. पण जेवणाच्या किमती ठीक आहेत. म्हणजे जर ताज म्हटला तर ताजच्या प्रमाणे जेवणाच्या किमती अशा फार काही मोठ्या आहेत असं मला काही वाटलं नाही. पण एकदा भेट जे आपण ड्रीम बघतो आणि ते ड्रीम पण सगळ्यांचं खूप मोठंच असतं, मग त्या पद्धतीचंच ड्रीम असतं. मग त्याच्यासाठी थोडेसे एक्स्ट्राचे पैसे आपल्याला द्यावे तर लागणारच ना. मग थोडे एक्स्ट्रा पैसे खर्च करून जा. सगळ्यात छान होतं ते त्यांच्या सर पाणी दिलेलं, काचेच्या बॉटलमध्ये पाणी दिलं होतं. आपल्याकडे काचेचा ग्लास देतात पण काचेची बॉटल देत नाहीत. असो, मग तुम्हाला हवा तो मेनू तुम्ही ऑर्डर करू शकता आणि इथे बसून छानसं तुमचं जेवण आहे, डिनर आहे, लंच आहे तो एन्जॉय करू शकता.
आता तफावत म्हणाल तर बाहेरच्या जेवणांमध्ये याच्यामध्ये फारशी काही नसते, सेम टू सेम जेवण असतं. त्यामुळे ताजमध्ये गेल्यानंतर वेगळं काही असतं तर नसतं, बाजारामध्ये असतं तेच इथं असतं, फक्त सजावट थोडीशी वेगळी असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.